सालासर मंदिरात हनुमान जन्मोत्सवाचे आयोजन, यंदा राहणार प्रयागराज कुंभमेळाव्याचा देखावा. गंगानगर बायपास परिसरातील गत 10 वर्षापासून भक्तांच्या नवसाला पावणाऱ्या व अनेक भक्तिमय उपक्रम साकार करणाऱ्या सालासर बालाजी मंदिर येथे हनुमान जन्मोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सालाबादप्रमाणे यंदाही हनुमान जन्मोत्सव शनिवार 12 एप्रिल रोजी आयोजित करण्यात आला असून यात अनेक कार्यक्रमाची रेलचेल राहणार असल्याची माहिती सालासर बालाजी सेवा समितीच्या वतीने गुरुवारी आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. या हनुमान जन्मोत्सवात भक्तांसाठी प्रथमच प्रयागराज येथील कुंभ मेळाव्याचा देखावा सादर करण्यात येणार असून यात प्रयागराज येथील त्रिवेणी संगम, देव असुरांचा समुद्रमंथन देखावा, श्रीराम दरबार देखावा, काशी तीर्थक्षेत्र आदीचा देखावा साकार करण्यात येणार आहे. महानगरात प्रथमच भक्तांसाठी अशी देखाव्यांची भक्तिमय पर्वणी सालासर बालाजी सेवा समितीच्या वतीने साकार करण्यात आली आहे. हनुमान जन्मोत्सवाच्या दिनी सकाळी 5:30 वाजता भगवंताचा जन्मोत्सव पुरोहित व मान्यवर यजमानांच्या हस्ते भक्तिभावात संपन्न होणार आहे. या उत्सवाचे यजमान उद्योजक नंदकुमार अलिमचंदानी तथा राहुल मित्तल आपल्या कुटुंबासमवेत उपस्थित राहणार आहे. उत्सवाच्या पूर्वसंध्येला शुक्रवार 11 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता महानगरातील ख्यातीप्राप्त अशा सालासर सत्संग मंडळाच्या वतीने भव्य सामूहिक सुंदरकांडचा कार्यक्रम होत आहे. सायंकाळी 7 वाजता हनुमान स्तोत्र व आरतीचे सामूहिक पठण करण्यात येत आहे. उत्सवाची ही विहंगम झाकी भक्तांच्या दर्शनार्थ दिनांक 14 एप्रिलच्या रात्रीपर्यंत सुरू राहणार आहे. जन्मोत्सवाच्या या 2 दिवसीय महोत्सवात भाविक भक्तांसाठी विशेष व्यवस्था सेवा समितीने उपलब्ध केली असून परिसरात सेल्फी पॉइंट निर्माण करण्यात आले आहे. तसेच बालकांसाठी उद्यान व खेळण्यासाठी अनेक स्टॉल परिसरात लावण्यात येत आहे. भक्तिमय पर्वावर मंदिरात रंगीत रोषणाई व फुलांची सजावट करण्यात येत आहे. तसेच भाविकांसाठी दर्शनाची उत्तम व्यवस्था करण्यात येत असून पूजा सामग्री व बच्चे कंपनीच्या करमणुकीचे स्टॉल लावण्यात येत आहे. भाविकांनी या 2 दिवसीय हनुमान जन्मोत्सवाचा मोठ्या संख्येने लाभ घेण्याचे आवाहन सालासर बालाजी सेवा समितीच्या वतीने केले आहे. उत्सवाच्या सफलतेसाठी सालासर बालाजी सेवा समितीचे समस्त पदाधिकारी व सेवाधिकारी मेहनत घेत आहे.
ऐसे कई चीज़ें इसके पहले हम सालासर बालाजी मंदिर के हनुमान जयंती के ऊपर उपलक्ष्य मना चुके हैं। इस बार हनुमान जयंती का जो ये उत्सव है ये 2 दिन का रहेगा। जो भी हमारी झांकियाँ हम बनाने जा रहे हैं वो 11, 12, 13, 12 और 13 तारीख को नियमित रूप से संपूर्ण शहर के लिए देखने के लिए खुली रहेंगी। विशेष तौर पर कल रात को यहाँ पे श्री सालासर सत्संग मंडल की ओर से सामूहिक सुंदरकांड का आयोजन किया जाएगा और परसों सुबह सूरज की पहली किरण के साथ में पंडितों के मंत्रोच्चार से यजमानों के उपस्थिति में हनुमान जन्मोत्सव मनाया जाएगा। इस बार हनुमान जयंती के उत्सव पर हमारी समिति ने जो अभी रिसेंट के अंदर एक बहुत बड़ा महाकुंभ प्रयागराज के अंदर संपन्न हुआ, उसी थीम के ऊपर ये बार सालासर बालाजी अकोला के अंदर उस थीम के ऊपर काम कर रहे हैं। समुद्र मंथन से द्वारा निर्मित उसके बाद में त्रिवेणी संगम का यहाँ पे हम उसका दिखावा कर रहे हैं। साथ ही साथ काशी विश्वनाथ का मंदिर, अयोध्या का मंदिर और कई छोटी छोटी चीज़ें जो प्रयागराज के अंदर थी, नागा साधु का शाही स्नान, वो एक कल्पना वो बड़े बड़े रूप में थी, उसको छोटे से कल्पना के तौर पे उसी प्रयास के ऊपर प्रयागराज की थीम के ऊपर एक बार विशेषता सालासर बालाजी हनुमान जन्मोत्सव मनाया जाएगा।